नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या Multiple Infos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी अगदी महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ आहे, कारण की आता सरकारकडून असं जाहीर करण्यात आलं आहे की ज्या ज्या लाडक्या बहिणी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत त्या सर्व लाडक्या बहिणींना आता जर त्यांचा लाभ याच्यापुढे चालू ठेवायचा असेल तर त्यांना आता eKYC करणे बंधनकारक करण्यात आलं आहे आणि त्याविषयीचा सविस्तर शासन निर्णय काल दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी शासनाकडून जाहीर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कशा पद्धतीने eKYC करायचं आहे, शासन निर्णयामध्ये नेमकी काय माहिती दिली आहे, eKYC कुठे करायची, कोणी करायचे, या संबंधितली सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूया. मित्रांनो, जो शासन निर्णय आला आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आता आपण घेणार आहोत. तर विषय आपण बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत. तर महाराष्ट्र शासनाचा महिला व बाल विकास विभागाचा हा दिनांक 18 सप्टेंबर 2025चा GR आहे. तर याच्यामध्ये तुम्ही प्रस्तावना वाचू शकता. आपण फक्त आपल्यासाठी जे महत्त्वाचं आहे तेच यामध्ये बघणार आहोत. तुम्हाला जर याची PDF पाहिजे असेल तर मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देईल, किंवा तुम्हाला जर माझ्या व्हॉट्सअपवरून ते पाहिजे असेल तर तुम्ही मला खाली नंबर दिला आहे त्याच्यावरती तुम्ही मला मेसेज करून याची PDF मागू शकता. तर मित्रांनो, याची PDF मी तुम्हाला सेंड करून देईल. तर महत्त्वाचं काय आहे ते आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांची eKYC करावयाची आहे. महिला व बालविकास विभागाची सब AUA सब QA म्हणून UIDAI ने नियुक्त केली आहे. त्यामुळे महिला व बालविकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर eKYCची सुविधा उपलब्ध करून देऊन सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यावर मित्रांनो, आता शासनाचं परिपत्रक आलं आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासनाकडून मान्यता देण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या ladkibahin.maharashtra.government.in या वेब पोर्टलवर सदरची eKYCची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने या वेब पोर्टलवर लाभार्थी प्रत्यक्षात eKYC बाबत करावयाची कार्यवाहीची माहिती फ्लो चार्टमध्ये म्हणजेच खाली परिशिष्ट अ मध्ये देण्यात आली आहे.
आता त्या परिशिष्टामध्ये नेमकी कोणती माहिती देण्यात आली आहे ते आपण व्हिडिओच्या पुढे बघणार आहोत. तर मित्रांनो, सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षामध्ये या परिपत्रकाच्या दिनांकापासून 2 महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. आता महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, आता हे जे काही परिपत्रक आलेलं आहे त्याची तारीख आहे 18 सप्टेंबर 2025. तर मित्रांनो, तुम्हाला 18 सप्टेंबर 2025 पासून 2 महिन्यापर्यंत म्हणजेच आता 18 सप्टेंबर ते 18 ऑक्टोबर आणि 18 ऑक्टोबर ते 18 नोव्हेंबर, तर तुम्हाला 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत ही तुमची eKYC करायची आहे. आता मित्रांनो, जर तुम्ही आधार ऑथेंटिकेशन ज्या लाभार्थ्यांनी केले नाही तर त्यासाठी ते पुढील कार्यवाहीस पात्र राहतील याची कृपया त्यांनी नोंद घ्यायची. तर याची तुम्हाला आता 2 महिन्यामध्ये eKYC करून घ्यायची आहे. तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून 2 महिन्यांच्या कालावधीमध्ये या योजनेतील लाभार्थ्यांची eKYC करणे बंधनकारक राहील. आता मित्रांनो, आता चालू आहे तुमचा सप्टेंबर, परंतु मित्रांनो आता पुढच्या वर्षीपासून जून महिन्यामध्ये ही KYCची प्रक्रिया चालू होणार आहे आणि जून ते जुलै, जुलै ते ऑगस्ट. आता मित्रांनो, जून ते ऑगस्ट म्हणजे या 2 महिन्यामध्ये दरवर्षी तुम्हाला ही eKYC करणे बंधनकारक असणार आहे. आता दरवर्षी अशा प्रकारचं परिपत्रक येणार आहे आणि परिपत्रक आल्यानंतर तुम्हाला तुमची KYC करायची आहे. आता तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्यक्षात eKYC बाबत करावयाच्या कार्यवाहीबाबतचा माहितीचा फ्लो चार्ट. तर मित्रांनो, हा चार्ट देण्यात आला आहे, तर याच्यावरती माहिती दिली आहे कशा प्रकारे तुम्हाला KYC करायचे. आता मित्रांनो, तुम्हाला मी हा KYC कशी करायची इथे वाचून दाखवणार आहे, परंतु मित्रांनो आता जेव्हा प्रत्यक्षामध्ये एक eKYC चालू होऊन जाईल तेव्हा आपण एक प्रॅक्टिकल करून म्हणजेच या वेबसाईटवर जाऊन कशा प्रकारे eKYC पूर्ण करायची ते मी तुम्हाला सविस्तरपणे प्रॅक्टिकलमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कारण की पुढचा व्हिडिओ आपला याच्यावरतीच असणार आहे. तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप कशा प्रकारे eKYC करायची ते व्यवस्थितपणे प्रॅक्टिकलमध्ये समजून सांगणार आहे. आता जर का तुम्ही वेबसाईटवर गेलात आणि याच्यावरती लॉग इन करून जर तुम्ही eKYC करण्याचा प्रयत्न केलात तर त्या ठिकाणी एक एरर येते मित्रांनो, त्याविषयीच आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर एररमध्ये असं सांगतोय की तुमचा जो काही आधार नंबर आहे तो पात्र यादीमध्ये समाविष्ट नाहीये, अशा प्रकारचा तो एरर येत आहे. कारण की अजून ती जी काही KYCची प्रक्रिया आहे ती चालू झाली नाहीये. जेव्हा सर्व ठिकाणी ही KYCची प्रक्रिया चालू होऊन जाईल तेव्हा तुम्हाला हा एरर येणार नाही, तर तुम्ही व्यवस्थितपणे KYC करू शकता. तर मी तुम्हाला सांगून देईल केव्हा eKYC चालू होणार आहे. व्यवस्थित सावकाश तुम्हाला eKYC करायची आहे, कोणतीही घाई करायची नाही आणि कोणतीही चूक करायची नाही. चुकी झाली तर तुमचा हप्ता इथे बंद होऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओची वाट बघा, मी सविस्तरपणे व्हिडिओ घेऊन येईल कशा प्रकारे eKYC करायची ते आपण तुम्हाला समजून सांगणार आहोत. तर तुमच्याकडे अजून 2 महिने आहेत, त्याच्यामुळे कोणीही घाई करायची नाही आहे. व्यवस्थितपणे जेव्हा ही वेबसाईट व्यवस्थितपणे चालून जाईल तेव्हाच आपल्याला eKYC करायची आहे. आता फक्त आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर लाभार्थ्यांनी ही जी काही वेबसाईट दिली आहे ladkibahin.maharashtra.government.in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. त्याच्यानंतर याच्यावरती eKYC बॅनरवरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर एक फॉर्म उघडेल. त्याच्यानंतर लाभार्थ्यांनी त्यांचा आधार नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर आधार नंबर टाकल्यावरती तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती OTP जाणार आहे. OTP तुम्हाला तिथे क्लिक करायचं आहे. OTP टाकल्यावर तुमची eKYC याआधीच पूर्ण झाली आहे किंवा नाही हे तपासली जाणार आहे. जर झाली असेल तर तिथे eKYC आधीच पूर्ण झाली असा संदेश येणार आहे. जर झाली नसेल तर तुम्हाला आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे किंवा नाही ते तपासावं लागेल. त्याच्यानंतर मित्रांनो हे तपासणी झाल्यानंतर तुम्हाला एकतर नाही उत्तर येईल, एकतर होय उत्तर येईल. तर मित्रांनो आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही असा तुम्हाला संदेश येऊ शकतो. त्याच्यानंतर जर तुमचं आधार क्रमांक लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत असेल तर तुम्हाला आता इथे मोबाईलवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सबमिट केल्यानंतर नंतर eKYC पृष्ठावर पती वडील यांचा आधार क्रमांक, नमूद क्रमांक, पडताळणी संकेतांक कोड तिथे तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर आधार प्रमाणीकरण करण्यासाठी संमती दर्शवून तुम्हाला सेंड OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या पतीच्या किंवा वडिलांच्या मोबाईलवर प्राप्त झालेला OTP तुम्हाला तिथे टाकायचा आणि सबमिट करायचं आहे. या प्रकारे तुम्हाला तुमची जी काही KYC ती प्रक्रिया पूर्ण करायची आहे. आता मित्रांनो तुम्हाला मी जे काही वाचून सांगितलं त्याच्यामध्ये तुम्हाला हे समजणार नाही. तुम्हाला संपूर्णपणे जर समजून घ्यायचं असेल तर आपण प्रॅक्टिकलमध्ये व्हिडिओ घेऊन येणार आहोत, त्याच्यामध्ये तुम्हाला सविस्तरपणे मी माहिती देणार आहे. ती माहिती बघून तुम्ही अगदी 2 मिनिटांमध्ये तुमची KYC तुमच्या मोबाईलवरती करू शकता. आणि मित्रांनो जर तुम्हाला KYC करताना काही प्रॉब्लेम आले, कोणता एरर येत असेल तर त्याच्यावरती आपण सविस्तरपणे वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येऊ. त्याच्यामुळे तुम्हाला कोणतीही काळजी करण्याचं कारण नाही आहे, त्याच्यामुळे घाई करू नका. जर तुम्ही आज त्या वेबसाईटवरती गेलात आणि तुम्ही KYC करायचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी एक एरर येतोय. तर एररमध्ये काय सांगतंय, आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीमध्ये नाही. तर तुम्हाला घाबरून जायचं नाहीये, कारण की अजूनपर्यंत हे जे काही पेज आहे ते ॲक्टिव्ह झालं नाहीये, KYCची प्रक्रिया अजून चालू झालेली नाहीये. त्याच्यामुळे जेव्हा ही प्रक्रिया चालू होईल तेव्हा मी तुम्हाला सविस्तरपणेचा व्हिडिओ आणेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप सर्व माहिती समजून सांगणार आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पुन्हा आपण एकदा एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत, तर त्यामध्ये तुम्हाला सविस्तरपणे मी माहिती देणार आहे. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.